नमस्कार, आज आपण चिकन बिर्याणी तीस ते पस्तीस लोकांसाठी बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण आणि रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही तीस ते पस्तीस लोकांसाठी जर चिकन बिर्याणी बनवणार असाल तर प्रत्येक खाद्यपदार्थाचे प्रमाण खालीलप्रमाणे आहे. हे प्रमाण मात्र मध्यम प्रमाणात खाणाऱ्यांसाठी योग्य आहे. मुख्य साहित्य आणि प्रमाण. येथे दिलेल्या प्रमाणात तुम्ही साधारणपणे तीस ते पस्तीस लोकांना पुरेसा स्वयंपाक करू शकता. चिकन चार किलो हाडांसह बोन इन चिकन वापरा. बासमती तांदूळ तीन किलो चांगल्या प्रतीचा जुना बासमती तांदूळ. कांदा दीड किलो पातळ उभे चिरून घ्या. टोमॅटो पाचशे ग्रॅम किंवा अर्धा किलो चिरलेले असावेत. दही साडेसातशे मिली म्हणजे पाऊण लिटर ते एक लिटर ताजे आणि घट्ट दही असावे. आले लसूण पेस्ट दोनशे ग्रॅम, पेस्ट ताजी असल्यास चांगले. हिरवी मिरची शंभर ग्रॅम चवीनुसार चिरून किंवा पेस्ट करून घ्या. तेल पाऊण लिटर म्हणजे सातशे पन्नास मिली तळण्यासाठी आणि मसाल्यासाठी. तूप शंभर ग्रॅम चांगला सुगंध येण्यासाठी. सुके आणि खडे मसाले. बिर्याणीचा स्वाद हा मसाल्यावर अवलंबून असतो. बिर्याणी मसाला शंभर ग्रॅम तयार पॅकेट. लाल तिखट चार ते पाच मोठे चमचे चवीनुसार. हळद दोन लहान चमचे, धने पावडर तीन मोठे चमचे, गरम मसाला दोन मोठे चमचे, मीठ चवीनुसार अंदाजे आठ ते दहा मोठे चमचे. खडे मसाले. तमालपत्र दहा ते बारा पाने, दालचिनी चार ते पाच लहान चमचे, लवंग वीस ते पंचवीस, काळी मिरी वीस ते पंचवीस, वेलची वीस ते पंचवीस हिरवी वेलची, शहाजिरे दोन मोठे चमचे. इतर आवश्यक साहित्य. पुदिना दोन मोठी जुडी, कोथिंबीर दोन मोठे जुडे, लिंबू चार ते पाच, केवडा पाणी किंवा गुलाब पाणी एक ते दोन मोठे चमचे सुगंधासाठी, केशर रंग चिमूटभर दुधात मिसळून. आता आपण कृतीच्या पूर्वी स्वयंपाकासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. स्वयंपाकासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तांदूळ भिजवणे. तांदूळ स्वयंपाकापूर्वी किमान तीस मिनिटे भिजत ठेवा आणि नंतर मोकळे शिजवून घ्या.
चिकन मॅरिनेशन. चिकनला दही, आले लसूण पेस्ट आणि अर्धे मसाले लावून किमान एक तास तरी मॅरिनेट करा. यामुळे चिकन मऊ आणि चविष्ट होते. कांदा तळणे. बिर्याणीसाठी लागणारा अर्धा कांदा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. त्याला बिरिस्ता म्हणतात. हा कांदा आणि कोथिंबीर, पुदिना थर लावताना वापरा. दम देणे. बिर्याणीला मंद आचेवर दम देऊन शिजवणे महत्त्वाचे आहे. भांड्याच्या झाकणावर जड वस्तू ठेवा किंवा कणिक लावून सील करा, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. आता आपण कृती पाहूया. कृती तयारी. तांदूळ स्वच्छ धुवून तीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. नंतर पाणी काढून बाजूला ठेवा. चिकन स्वच्छ धुवून घ्या. एका मोठ्या भांड्यात चिकन, दही, अर्धी आले लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, धने पावडर, अर्धा गरम मसाला, थोडे मीठ आणि अर्धी कोथिंबीर एकत्र करा. हे मिश्रण किमान तीस मिनिटे किंवा एक तास फ्रीजमध्ये मॅरिनेट म्हणजेच मुरवत ठेवणे म्हणजेच मॅरिनेट होण्यासाठी ठेवा. तांदूळ शिजवणे. एका मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी उकळायला ठेवा. त्यात थोडे मीठ, एक तमालपत्र आणि एक चमचा तेल घाला. पाण्याला उकळी आल्यावर भिजवलेले तांदूळ घाला. तांदूळ सत्तर टक्के ते ऐंशी टक्के शिजले की चाळणीने पाणी काढून घ्या आणि तांदूळ बाजूला ठेवा. तांदूळ पूर्णपणे शिजवू नका, कारण ते नंतर दम म्हणजे स्टीम देताना शिजतील. चिकन मसाला तयार करणे. एका जाड बुडाच्या पातेल्यात किंवा कुकरमध्ये तूप किंवा तेल गरम करा. त्यात खडे मसाले, दालचिनी, वेलची, लवंग, तमालपत्र, जिरे घाला आणि काही सेकंद परता. आता उरलेली आले लसूण पेस्ट घाला आणि त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परता. चिरलेला टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या घाला. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवा. आता मॅरिनेट केलेले चिकन घाला. मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटे चिकन चांगले परतून घ्या. चिकनमध्ये थोडे पाणी सुटेल. झाकण ठेवून चिकन अर्धवट शिजवून घ्या. साधारण दहा ते पंधरा मिनिटे. थर लावणे आणि दम देणे. चिकन अर्धवट शिजल्यावर गॅस मंद करा. चिकनच्या मसाल्यावर शिजवलेल्या भाताचा पहिला थर द्या. भातावर उरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पाने, तळलेले कांदे आणि उरलेला बिर्याणी मसाला समान रीतीने पसरा. यावर दुधात भिजवलेले केशर पर्यायी म्हणजे वाटल्यास तुम्हाला घाला. यानंतर भाताचा दुसरा थर द्या आणि वरील प्रक्रिया पुन्हा करा. कोथिंबीर, पुदिना इत्यादी सर्व. पातेल्याच्या तोंडावर घट्ट झाकण ठेवा. तुम्ही झाकणाभोवती कणिक लावून सील करू शकता, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. याला दम देणे म्हणतात. मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिटे बिर्याणीला दम द्या. सर्व्ह करणे. गॅस बंद करा आणि पाच ते दहा मिनिटे तसेच राहू द्या. झाकण उघडून हळुवारपणे भात आणि मसाला मिक्स करा, जेणेकरून थर तसेच राहतील. गरमागरम चिकन बिर्याणी रायता, सॅलड किंवा मिरची का सालन सोबत सर्व्ह करा. तुमची स्वादिष्ट चिकन बिर्याणी तयार आहे. झाली चिकन बिर्याणी तयार. चला सर्व्ह करा. धन्यवाद.